ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिनाची बोटे छापली ना लाल मालात त्यावेळेस शाहिसे खानाची बहीण पळत पळत आली आणि शाहिश सेखानाला म्हणते की तुझी भाजी सापडत नाही म्हणतो कुठेतरी नीट हुडकून बघ कुठेतरी लपले असेल कुठंतरी चुकले असेल बहीण म्हणती मी सगळीकडे बघितलं पण माझी पोर सापडत नाही ज्यावेळी ते शाहिश सेखानाची बहीण म्हणते मला वाटतं छत्रपती शिवाजी राजांच्या मावळ्याने तिला पळवून नेला आणि तो शाहिसे खान म्हणतो छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे काही करू शकतात परंतु कुठल्याही आया हात लावू शकत ही माझ्या राजाची आहे अरे तो औरंगजेब छत्रपती शिवाजी महाराजांचा सगळ्यात मोठा शत्रू आणि ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांची निधनाची बातमी त्याला कळते ना त्यावेळी आपले दोन्ही हात त्या खुदाकडे करतो आणि त्या खुदाला मागणं मागतो हे अल्ला आपले जन्नत के दरवाजे खाली रखना मा बहिनो की इज्जत करणे वाला दुनिया का सबसे बडा योद्धा आपके पास आ रहा है माझा राजाची ही पुण्य आहे ना